नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेले आहेत साबुदाणा वडे. एकदम कुरकुरीत बिना तेलकट कसे बनवायचे तेलात न विरघळता संपूर्ण प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपल्याला लागणार आहे एक मिक्सरचं भांडं, त्यामध्ये आपल्याला चवीपुरत्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे तुमच्या आवडीप्रमाणे. चवीपुरतं आपल्याला इथे मीठ घ्यायचं आहे आणि हे सुरुवातीला बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला या दोन्ही जिन्नस व्यवस्थित बारीक झाल्या की यामध्ये आपल्याला हे भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे आपल्याला खूप बारीक करायचे नाही, मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे जाडसर वाटण याचं तयार करून घ्यायचं आहे. उपवासाला या उलट काहीही चालत नाही, तुमच्या इकडे जे चालत असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता इथे भिजवून घेतलेला हा साबुदाणा घ्यायचा आहे. जास्तीत जास्त चार तास तरी भिजलेला साबुदाणा असावा. यासाठी आपण दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहे, उकडून सालं काढून. आता हे बटाटे आपल्याला यामध्ये कुस्करून घ्यायचे आहे. हवं असल्यास तुम्ही याला किसणीने किसून देखील घेऊ शकता. इथे आपण हे सर्व बटाटे यामध्ये कुस्करून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे बनवून घेतलेलं शेंगदाणा, हिरवी मिरची आणि मिठाचा जो कूट आहे तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आपल्याला साबुदाणा वडे बनवण्यासाठी एवढंच साहित्य लागतं. अगदी मोजक्या साहित्यामध्ये साबुदाणा वडा बनवला जातो आणि टेस्टीसुद्धा लागतो. त्याचबरोबर जर तो तेलकट नसेल, कुरकुरीत असेल तर आणखीनच भारी. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवल्यास तुमचासुद्धा साबुदाणा वडा तेलकट होणार नाही. इथे सारण तयार आहे. उपवासाचं तेल घ्यायचं आहे हाताला लावण्यासाठी, कारण यामध्ये साबुदाणा आणि बटाटा दोन्ही जिन्नस चिकट असतात आणि त्या हाताला चिकटले की व्यवस्थित वडा आपल्याला वळता येत नाही. त्यामुळे हाताला थोडंसं तेल ग्रीस केलं की आपल्याला अगदी आरामशीर हवा तेवढा व्यवस्थित असा आपल्याला साबुदाणा वडा तयार करून घेता येतो. बाजूला अजिबात चिरा पडून द्यायच्या नाही, सुरुवातीला पडतात पण त्या अशा प्रकारे आपल्याला त्या घालून घ्यायच्या आहे आणि गोल गरगरीत असा थापून घ्यायचा आहे. जाडीला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. अशा प्रकारे साबुदाणा वडे इथे मी पाच बनवून घेतलेले आहे. त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा आपल्याला दिसतच असतील. इकडे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. इथे तेल देखील छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला थोडंसं साबुदाण्याचं पीठ जे आहे ते टाकून पाहायचं. वरती आलं की आपल्याला यामध्ये साबुदाणा वडे जे आहेत ते सोडून घ्यायचे आहे. थोडेसे लांब लांब सोडायचे, नाहीतर ते चिकटले तर फुटतात. इथे सर्व साबुदाणा वडे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे.
खालची बाजू बाजू चांगली फ्राय झाली की आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहे. तोपर्यंत याला अजिबात झाऱ्या लावायचा नाही. तुम्ही जर सुरुवातीला लगेच झाऱ्या लावला तर लगेच आपले साबुदाणा वडे फुटायला लागतात आणि मग तेलकटही होतात, तेलामध्ये विरघळतातही. त्यामुळे एक बाजू पूर्णतः चांगली फ्राय होईस्तोवर साबुदाणा पलटायचा नाही. आता अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी होईपर्यंत साबुदाणा वडे मी इथे तळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहे. इथे मी आता हे वडे जे आहे ते तेल निथळून घेतलेलं आहे एका डिशमध्ये काढून. तर आता इथे तेलकट अजिबात हे वडे होत नाहीत आणि तेलामध्ये विरघळत देखील नाहीत. आता अशाच प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे लाईट असल्यामुळे तुम्हाला तेलकट वाटत असेल, पण एकदम खुसखुशीत आणि मस्त आपले साबुदाणा वडे इथे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. जबरदस्त. त्याच सोबतीला आपण घेतलेली आहे हिरवी मिरची तळून मीठ लावून, तर खायला जबरदस्त लागते. याच्या सोबतीला दही असेल तर आहा, खूपच सुंदर. तर तुम्हाला ही साबुदाणा रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहत.